हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तुमचं आपल्या चॅनेलवर मनापासून खूप खूप स्वागत. तर थंडीच्या दिवसामध्ये वाटाण्याचा सीझन चालू असतो, तर या सीझनमधले वाटाणे थोडे कोवळेसुद्धा असतात. तर याच वाटाण्यांपासून आज आपण वाटाण्याचे कटलेट बनवतोय, म्हणजेच वाटाण्याचे पॅटीस. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी एका भांड्यामध्ये मी एक कप वाटाणे घेतलेत आणि पाच मिनिट आपण हे शिजवून घेणार आहोत. वाटाणे कोवळे असल्यामुळे ते लगेच शिजतात. शिजल्यानंतर याच्यातलं पूर्णपणे पाणी निथळून घ्यायचं आणि थंड करून घ्यायचे. त्यानंतर चॉपरमध्ये वाटाणे, तीन चार हिरव्या मिरच्या, आल्याचा तुकडा बारीक चिरून घेतलाय. त्यानंतर तीन चार लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर घालून हे चॉपरमध्ये आपण बारीक करून घेणार आहोत. मिक्सरला सुद्धा बारीक करू शकताय, फक्त हे आपल्याला ओबडधोबड बारीक करून घ्यायचं आहे. तर आता आपण ह्याचं मिश्रण बनवून घेऊया. त्यासाठी गॅसवर मी कढई ठेवली आहे. कढई गरम झाली की याच्यामध्ये दोन चमचे तेल घालून घ्यायचं आणि अर्धा छोटा चमचा जिरे घालून घेऊया. जिरे छान फुलले की याच्यामध्ये बारीक चिरलेले दोन कांदे घालून घ्यायचे आणि दोन मिनिट आपल्याला मीडियम फ्लेमवर हे फ्राय करून घ्यायचं आहे. कांदा हलकासा सोनेरी रंगावर फ्राय झाला की आपण याच्यामध्ये आता अर्धा छोटा चमचा हळद पावडर घालून घेऊया, अर्धा छोटा चमचा हिंग पावडर, त्यानंतर अर्धा चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घालून घेऊया. आता हे मसाले आपण एक मिनिटभरच फ्राय करून घेणार आहोत. जर मसाले करपतात असं वाटत असेल तर पाणी शिंपडला तरी चालेल. त्यानंतर अर्धा छोटा चमचा आपण याच्यामध्ये साखर घालून घेणार आहोत. त्यानंतर आपण जे चॉपरमध्ये बारीक करून घेतलेलं वाटाण्याचं मिश्रण आहे ते आपण याच्यामध्ये घालून घेऊया. आता आपण हे मिक्स करून घेऊ. त्यानंतर याच्यामध्ये तीन चार लिंबाचे थेंब टाकून घेऊया. जास्त लिंबू पिळायचा नाही, तीन चार थेंब बस झाले. आपण साखर घातली, लिंबू घातलाय, त्याच्यामुळे या मिश्रणाला आंबट गोड अशी टेस्ट येते. तर हे मिश्रण आता तयार झालेलं आहे, पण आता हा वाटाणा खूप मोकळा मोकळा वाटतोय आपल्याला, त्याच्यामुळे याच्यामध्ये एक उकडलेला बटाटा घालायचा, त्याच्यामुळे बाइंडिंग खूप छान येतं आणि गोळेसुद्धा छान बनतात. तर मिश्रण तयार झालेलं आहे, हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं. थंड झाल्यानंतर आपल्याला ज्या आकारात हवे त्या आकारामध्ये याचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे. बघू शकताय अशा पद्धतीने आपण गोळे बनवून घेणार आहोत. तुम्हाला मोठे पाहिजे असतील तर मोठे गोळे बनवू शकताय, छोटे पाहिजे असतील तर छोटे गोळे बनवू शकताय. तर अशा पद्धतीने ते सगळे गोळे मी बनवून घेतलेत. तर आता आपण इथे एक कप पोहे घेतलेत आणि मिक्सरमध्ये हे आता आपण बारीक करून घेणार आहोत. रव्यासारखे बारीक करून घ्यायचे आहेत आपल्याला.
हे बघा, तर आता इथे मी बटाटे उकडून घेतले, त्याच्या साली काढून घेऊया. आणि हा बटाटा आता आपण किसून घेणार आहोत. स्मॅश अजिबात करायचा नाही, किसून घ्यायचा. तर इथे किसून घेते मी बटाटा. बटाटा किसून घेतल्यामुळे याची पारी छान बनते. बटाट्याची पारी बनवतानाच आपण पोह्यांचा वापर करणार आहोत, त्यामुळेच आपण हे पोहे बारीक करून घेतलेत. हीच एक महत्त्वाची ट्रिक आहे, त्याच्यामुळे कटलेट आपले एकदम क्रिस्पी असे होतात. तर इथे पूर्णपणे बटाटा मी किसून घेतलाय. आता आपण याच्यामध्ये जे आपण पोहे बारीक करून घेतले ते पोहे याच्यामध्ये घालून घेणार आहोत. त्यानंतर एक चमचा आपण कॉर्नफ्लॉवर घालून घेऊया आणि चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेऊ. आता आपण हे मिक्स करून घेऊया. पाणी अजिबात घालायचं नाही, पाणी न घालताच आपण हे मळून घेणार आहोत. जास्त जर सुकं सुकं वाटत असेल तर पाण्याचा हात थोडासा लावू शकताय, पण जास्त पाणी अजिबात घालायचं नाही. तर मी बटाट्यामध्येच हे पोहे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. तर बघू शकता इथे घट्ट असा गोळा बनलेला आहे. तर हे पीठ आपण एक दहा मिनिट भिजत ठेवूया आणि दहा मिनिटानंतर याचे छोटे छोटे गोळे बनवून घेऊया, जेवढ्या आकारात तुम्हाला पाहिजे तेवढे, कारण आपण याच्यामध्ये ते वाटाण्याचं मिश्रण बनवले ते सुद्धा घालणार आहोत. त्या अंदाजाने आपण याची पारी बनवून घेणार आहोत. मध्ये अंगठ्याने प्रेस करत करत आपण मोदकाला जशी पारी बनवतो तशा पद्धतीने याची पारी बनवून घ्यायची आहे. बटाटा घातलाय त्याच्यामुळे थोडेफार क्रॅक्स हे येतातच. त्यानंतर मोदकासारखी पारी बनवल्यानंतर मध्ये आपल्याला जे आपण वाटाण्याचे गोळे बनवले ते याच्यामध्ये घालून घेणार आहोत आणि व्यवस्थित अशा पद्धतीने दुमडून घ्यायचं. त्यानंतर हातावरच थोडंसं अलगद प्रेस करून याला चपटा आकार द्यायचा. कडेने व्यवस्थित फिनिशिंग देऊन हा कटलेट इथे बनवून घेतलाय. तर अशाच पद्धतीने मी दुसरा कटलेट तुम्हाला बनवून दाखवते इथे. पुन्हा एकदा अशाच पद्धतीने पारी बनवायची. त्याच्यानंतर वाटाण्याच्या मिश्रणाचा गोळा याच्यामध्ये घालायचा आणि दुमडून घ्यायचा आणि चपटा करून व्यवस्थित कटलेट हा बनवून घ्यायचा. अशाच पद्धतीने इथे एवढ्या मिश्रणामध्ये आपले इथे नऊ पॅटीस तयार झालेले आहेत. तर या पॅटीसला आता आपण फायनल टच देणार आहोत. त्यासाठी एका वाटीमध्ये दोन चमचे मैदा घेतलाय, एक चमचा कॉर्नफ्लॉवर, थोडंसं मीठ घालून घ्यायचं आणि पाणी घालून याची दाटसर अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. जास्त पातळ बनवायची नाही, दाटसर अशी आपण ही पेस्ट बनवून घेणार आहोत. लागल तसंच पाणी घालायचं.
एकदम पाणी घातलं तर पातळ होते. तर इथे दाटसर पेस्ट तयार झाले. एका प्लेटमध्ये मी पोह्यांचा रवा घेतलेला आहे. आपण जे मिक्सरला पोहे बारीक करून घेतले होते, अर्धे आपण बटाट्याच्या मिश्रणामध्ये घातले आणि अर्धे ठेवले होते, त्याचा वापर इथे करणार आहोत. तर बनवलेल्या मिश्रणामध्ये आपण हे पॅटीस बुडवून घेऊया अशा पद्धतीने आणि पूर्णपणे गाळून घ्यायचं आणि आपण पोह्यांचा जो रवा बनवला आहे त्याच्यामध्ये हे घोळवून घ्यायचे. व्यवस्थित सगळ्या साईडने हा रवा लागला पाहिजे. बघू शकताय अशा पद्धतीने आपण हे पॅटीस बनवून घेऊया. अजून एक पॅटीस तुम्हाला दाखवते. पण ह्या मिश्रणामध्ये जेव्हा आपण बुडवतो तेव्हा ते मिश्रण तळापासून व्यवस्थित हलवायचं आणि हे बुडवून व्यवस्थित गाळून घ्यायचं. आता आपण पोह्यांच्या रव्यामध्ये घोळवून घेऊया. अशा पद्धतीने हे पॅटीस तुम्ही बनवून फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकताय आणि आयत्यावेळी जेव्हा पाहिजे असतील तेव्हा तुम्ही तळू शकताय. तर अशा पद्धतीने इथे मी चार पॅटीस मस्त असे बनवून घेतलेत. आता आपण हे तळून घेऊया. त्यासाठी गॅसवर मी तेल गरम करण्यासाठी ठेवले होते. तेल कडकडीत गरम झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम मीडियम करूया आणि हे पॅटीस तळून घेऊया. आता हे पॅटीस तळतायत तोपर्यंत आपण जे राहिलेले पॅटीस आहेत तेच पॅटीस अशाच पद्धतीने आपण बनवून घेणार आहोत. तर एक पाच मिनिट झालेले आहेत. पाच मिनिटांनंतर मी हे परतवून घेते. बघू शकताय सोनेरी कलर आलेला आहे. तर अजून डार्क कलर येईपर्यंत हे आपण तळून घेणार आहोत. हे पॅटीस अजिबात तेल खेचत नाहीत, त्यामुळे ते तेलकट अजिबात होत नाहीत. तर मस्त क्रिस्पी असे झालेले आहेत. हे कटलेट किंवा पॅटीस तळल्यानंतर साधारण सात ते आठ तास तरी कुरकुरीत राहतात. तर आता आपण हे काढून घेऊया. कलरसुद्धा बघू शकता किती छान आलाय. आता आपण जे राहिलेले मी पॅटीस बनवून घेतलेत ते सुद्धा मी आता तळून घेते. तशाच पद्धतीने हे सुद्धा पॅटीस आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर हे बघा आता आपण चार पॅटीस जे तळून घेतले ते कसे दिसत आहेत. राहिलेले सुद्धा पॅटीस हे तळून झालेले आहेत. आता हे सुद्धा पॅटीस आपण काढून घेऊया. मस्तच खूप छान अप्रतिम असे झालेले आहेत. चला आता आपण सर्व करूया. मस्तच वाटाण्याच्या सीझनमध्ये वाटाण्याचे हे कटलेट किंवा वाटाण्याचे हे पॅटीस तुम्ही नक्की बनवून बघा. हे वाटाण्याचे पॅटीस तुम्ही टोमॅटो केचप बरोबर किंवा चिंच गुळाच्या चटणीबरोबर किंवा हिरव्या चटणीबरोबर खाऊ शकताय.
आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि हे कटलेट तुम्हीसुद्धा घरी नक्की बनवून बघा. तर एक कटलेट मी तुम्हाला इथे दाखवते, आतूनसुद्धा बघू शकताय काय फिनिशिंग छान आलेलं आहे. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.